की सन 2016 मध्ये या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी फार मोठा गाजावाजा करून त्या ठिकाणी सांगितलं की 2022 पर्यंत आम्ही देशातल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न त्या ठिकाणी दुप्पट करू. सभापती महोदय, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं नाही, उत्पादन खर्च मात्र त्या ठिकाणी शेतकऱ्याचा दुप्पट झालाय. आपण बघितलं असेल, जो शेतकरी त्या ठिकाणी त्या शेतीच्या माध्यमातून स्वतःचा उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न करतो, स्वतःचा प्रपंच त्या ठिकाणी चालवायचा प्रयत्न करतो, स्वतःची लेकरं त्या ठिकाणी शिकवण्याचा प्रयत्न करतो, ती शेती कशी नुकसानीची होत चालली आहे, मला वाटतं याच्याकडे सुद्धा केंद्र सरकारनं लक्ष देणं गरजेचं. सभापती महोदय, सोयाबीनचा दर 11,000 रुपये गेला की ताबडतोब केंद्र सरकारचं लक्ष त्या ठिकाणी त्या सोयाबीनच्या दराकडे जातं. पाम तेलावरचा आयात शुल्क त्या ठिकाणी कपात केलं जातं, सोया पेंट त्या ठिकाणी आयात केली जाते आणि 11,000 रुपये क्विंटल विकलं जाणारं सोयाबीन त्या ठिकाणी शेतकऱ्याला आज 3800-3900 रुपयाने विकायची वेळ त्या शेतकऱ्यावर आणली जाते. सभापती महोदय, कांद्याचा दर वाढला, लगेच कांद्याच्या निर्यातीवर त्या ठिकाणी बंदी आणली जाते आणि कांद्याचे दर सुद्धा त्या ठिकाणी पाडले जाते. सभापती महोदय, जसं उद्योगपतीला एक सिमेंटचं पोतं तयार केलं, स्टील तयार केलं, त्यावेळेस त्याच्यावर किती नफा घ्यायचा आहे याचा अधिकार आहे. मला वाटतं त्याच पद्धतीनं शेतकऱ्यानं स्वतःच्या रक्ताचं पाणी करून, हाडाची काडं करून जे सोयाबीन पिकवलंय, जे पीक पिकवलंय, त्या पिकावर सुद्धा त्याला किमान त्याचा प्रपंच चालावा इतका नफा मिळवण्याचा अधिकार त्या ठिकाणी आहे. हे सुद्धा कुठेतरी केंद्र सरकारनं त्या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे.